जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देऊ, धोत्रे पाटील. कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना सहयोग Omkar Sugar and Distillery Power Private लिमिटेडला ऊस देऊन शेतकऱ्यांनी सहकार्य करावे. चालू हंगामामध्ये चौदा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण केल्यास शेतकऱ्यांच्या ऊसाला पुणे जिल्ह्यामध्ये उच्चांकी दर देऊ, असे ओंकार शुगरचे चेअरमन बाबुराव धोत्रे पाटील यांनी नमूद करताच शेतकऱ्यांनी टाळ्याचा कडकडाट केला. महात्मा फुलेनगर बिजवाडी येथील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड सहयोग Omkar Sugar and Distillery Power Private लिमिटेडचा गळीत हंगामाचा शुभारंभ हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ओंकार शुगरचे चेअरमन बाबुराव धोत्रे पाटील यावेळी उपस्थित होते. ओंकार शुगर समूहाचे चेअरमन बाबुराव धोत्रे पाटील भाषणात म्हणाले की आजपर्यंत साखर कारखाने हे भाडे तत्वावर किंवा लीजवर घेतले जात होते, परंतु कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याची सहयोगी तत्वाचे हे रोल मॉडेल सहकार क्षेत्रासाठी नवसंजीवनी ठरणार आहे. मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे. ओंकार शुगर ग्रुपच्या माध्यमातून दररोज एक लाख पाच हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप, आसवानी प्रकल्पातून वीस लाख के पी एल उत्पादन, कोजन प्रकल्पातून दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती केली जात आहे, तर आठ लाख शेतकरी संबंधित आहेत. शेतकऱ्यांचे ऊसाचे पंधरा दिवसात पेमेंट, ऊस वाहतूकदारांचे व कर्मचाऱ्यांचे पंधरा दिवसात पेमेंट हे ओंकार ग्रुपचे ब्रीदवाक्य आहे, असे बाबुराव धोत्रे पाटील यांनी भाषणात नमूद केले. या प्रसंगी सत्यनारायण पूजा कारखान्याचे संचालक सतीश व्यवहारे व अलका व्यवहारे या उभयतांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी इंदापूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचालक मंडळ, ऊस तोडणी वाहतूकदार तसेच कार्यकर्ते व संचालक विजयसिंह सिरके, जनरल मॅनेजर रणजित तावरे, अधिकारी, कर्मचारी, सभासद, शेतकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविक जितेंद्र माने यांनी केले. सूत्रसंचालन नितीन भोसले तर आभार प्रदर्शन भूषण काळे यांनी.
सगळ्यांनी समजून घ्यावं. हा सहयोगी तत्व करण्यामागे माननीय हर्षवर्धन पाटलांचा राज्यामध्ये नाही तर देशामध्ये एक रोल मॉडेल म्हणून रोल मॉडेल म्हणून हा प्रयोग, हा पहिला प्रयोग हा भारतामध्ये केलेला आहे आणि तो यशस्वी करण्याची जबाबदारी आपल्या सर्व सभासद आणि ऊस उत्पादकांची आहे. हा सहयोगी तत्व काय आहे तर मी तुम्हाला एक दोन मिनिटात सांगतो. हर्षवर्धन पाटील जास्त माझ्यापेक्षा जास्त सांगतील का की त्याच्यावर त्यांनी काम केलेलं आहे दोन वर्ष, त्यानंतर हा हा सहयोगी तत्व आलेला आहे. इथून मागं काय होतं की लीज पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष लीजवर घ्यायचं, किती कर्ज कोणी फेडायचं काय नाही, फक्त आमचं लीज टनेजला पैसे असायचे आणि वार्षिक भाडं तेवढं दिले की आमचा विषय संपायचा. माझ्याकडे पण दोन एम एस सी बँकेकडून लीजवर घेतलेले पस्तीस पस्तीस वर्ष लीजवर घेतलेले कारखाने आहेत. पण हा सहयोगी तत्व असा विषय आहे की कर्मयोगी शंकरराव बाजीराव पाटील हा कारखाना आम्ही तुम्हाला पूर्ण व्याजमुक्त करून द्यायचा, कर्जमुक्त, व्याजमुक्तपेक्षा कर्जमुक्त.
संचालकांना अजून आनंदाची बातमी की तुमच्याकडे कसल्याही बँकेची नोटीस, कसल्याही सेल टॅक्सचं नोटीस, इन्कम टॅक्सचं नोटीस, जी एस टीचं नोटीस, कोणत्याही व्यापाऱ्याची मागणी हा प्रकार तुम्हाला कधीही होणार नाही. ह्याची ग्वाही ओंकार ग्रुप हर्षवर्धन पाटलामार्फत आपण करत आहे. परत राज्यामध्ये सहयोगी तत्व का करायचं, कारण की एक एक ग्रुप चालवणं, कॉम्पिटिशन करणं, शेजारी कुणाच्याही नाव मी घेत नाही, पण बलाढ्य व्यावसायिक आहेत, स्पर्धा आहे. तसा मी एक शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळे मला ह्या कारखानदारीतले ऊस कसा पिकवतात, त्याला शहाऐंशी झिरो बत्तीसला किती युरिया टाकावा लागतो, अठराशे चाळीस किती टाकावं लागतं, सुपर फॉस्फेट किती टाकावं लागतं, पोटॅश किती टाकावं लागतं, टू फोर डी किती मारावं लागतं, मेट्रिक किती मारावं लागतं, मी स्वतः केलेलं असल्यामुळे मला ते शेतकऱ्यांची व्यथा आणि शेतकऱ्याला ऊस उत्पादन करताना किती त्रास होतो आणि ऊस गाळपासाठी किती त्रास होतो ह्याचा पुरेपूर अभ्यास मला असल्यामुळे तुम्ही इथून पुढे ऊस जाण्याची, ऊसाची स्पर्धा हा प्रकार कुठेही होणार नाही. तर यासाठी जे हर्षवर्धन पाटलांनी जो हा सहयोगी तत्वाचा निर्णय घेतलेला आहे, हा सहकारी क्षेत्रासाठी हा एक नवसंजीवनी, शंभर टक्के नवसंजीवनीच निर्माण झालेली आहे. आणि ह्यापुढे राज्यामध्ये, देशामध्ये भाडे लीज हे बंद होऊन हाच प्रयोग सहयोगी तत्वाने सर्व कारखाने म्हणजे जे अडचणीत असतील, सर्व म्हणजे जे अडचणीत येते त्यांना गरज आहे आर्थिक मदतीची, त्याच्यासाठी हा हा प्रयोग शंभर टक्के चांगला होईल. मी आता जास्त काही न बोलता आपलं आमच्या कारखान्याचं किंवा आपल्या सभासदांना एकच विनंती आहे की सर्व सभासदांनी आपल्या कारखान्याला जास्तीत जास्त ऊस गाळून आपल्या ग्रुपला किंवा कर्मयोगी ग्रुपला, नीरा भीमा ग्रुपला जास्तीत जास्त सहकार्य करावं असं मी परत एकदा सर्वांना कळकळीची विनंती करतो. आमचं जे ब्रीदवाक्य आहे की पंधरा दिवसात शेतकऱ्यांचं पेमेंट, महिन्याला कर्मचाऱ्यांचा पगार, सात तारखेला बँकेचं व्याज आणि तीस दिवसानंतर एच एन टी वाहतूकदारांचे पैसे, त्यानंतर जर काय आम्हाला शिल्लक राहिलं तर शंभर टक्के आम्ही ग्रुपला आम्ही मदत किंवा आम्हाला आर्थिक मदत होईल. पण हे चार जर फर्स्ट आम्ही ते चार शेतकरी हा आमचा प्रायोरिटी आहे. आणि ह्या भागात जर विचार केला तर जर तुम्ही सगळ्यांनी जर चौदा लाख पंच्याहत्तर हजार होतं, यंदा जर पंधरा लाख गायब झालं तर या जिल्ह्यातील उच्चांकी बाजार कर्मयोगी देईल. म्हणजे कुणी किती बाजार देऊ पण पंधरा लाख जर गायब झालं, चौदा लाख जरी झालं तर शंभर टक्के जिल्ह्यातील उच्चांकी, कुणाचंही नाव घेत नाही मी, पण जिल्ह्यातली उच्चांकी बाजार कर्मयोगी देण्याची परंपरा कायम राखील आणि त्यात कोणतीही अडचण येणार नाही. कारण की हा ग्रुप मोठ्या प्रमाणात काम करत असताना आमच्या ग्रुपवर कर्ज हा प्रकार नाही आहे. I P O आम्ही येतोय, आमच्याकडेच आमचे पैसे आहेत, त्यामुळं कुणाकडून कर्ज घ्यायचं, कुणाकडून काय करायचं असा हा प्रकार ह्या ग्रुपला नाही आहे. त्यामुळे व्याज आमचं कमी जातं, एच एन टी आमची कमी आहे, व्यापाऱ्यांचं क देणं आमचं रोखीने असल्यामुळे आम्हाला माल पंधरा कारखान्याला घेत असताना फार कमी दरात भेटतो, मॅन्युफॅक्चरिंग कोण आम्ही घेतो, ट्रेडर्स कोण घेत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की आपण का बाजार देऊ शकतो हे दोन मिनिटात तुम्हाला सांगितलं. जवळची वाहतूक आणि अशा पद्धतीने चांगलं नियोजन केल्यामुळे आपण राज्यामध्ये किंवा ह्या पुणे जिल्ह्याबद्दल बोललं तर आपण पुणे जिल्ह्यामध्ये कर्मयोगीमध्ये सगळ्यात जास्त बाजार देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू असे मी ग्वाही देतो आणि प्रभू रामचंद्राची मी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब, मनापासून धन्यवाद. यानंतर या ठिकाणी मार्गदर्शन करण्याची विनंती करतो आपल्या कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा राष्ट्रीय सहकारी.